रील तयार करणं म्हणजे आता इंस्टाग्रामवर काय आहे की आपल्याला तेवढाच वेळ आहे, एक छोटा स्पॅन ऑफ टाईम असतो, तीस सेकंद, एक मिनटं, जास्तीत जास्त दीड मिनटं. त्यामुळे असा कुठला तरी विषय घ्यावा लागतो. म्हणजे कुठलाही विषय जो असेल तो एक त्याला मर्यादा आहे की बाबा ह्या वेळेतच तो मांडायचा आहे. त्यामुळे मग आता अशी सवय लागली की त्या ह्यानीच विचार करायचा की तो कमी वेळात कसा जास्ती लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे आता मला वाटते ती सवय लागली की असाच विचार करण्याची की बाबा हा दीड मिनिटातच आपल्याला पोहोचवायचा आहे. त्यामुळे जे काय असेल ते त्या ह्यानी विचार करायची सवय लागली हळूहळू.
नाही, बऱ्याचशा सिरियल्स असतात, तर ती सिरियल आपले चला हवे हवा येऊ द्या असेल किंवा स्किट लिहिणं असेल, तर स्किट स्वतःची स्वतः तयार करतो. पण रोज किती स्किट्स किंवा रोज किती रील्स होतात आणि रोज कल्पना शोधणं याच्या डोक्याचा काय भुगा होतो?
हा, त्याचाच जास्ती भुगा होतो सुचवण्यात. खरं तर शूट करायला आणि एडिट करायला माहिती असतं की आपल्याला आता हे शूट करायचं, एडिट करायचं, पण जे सुचणं आहे त्याला सगळ्यात जास्ती वेळ लागतो आणि ते बऱ्यापैकी रोज काहीतरी ना काहीतरी नवीन करायचं असतं, त्यामुळे त्याला त्याच्यात बराच डोक्याचा भुगा होतो.
त्यामुळे चार चांगले रील्स म्हणजे ते गाजतात, त्याच्याबरोबर काही काही थोडेसे हे पण होतात की अरे हे का अथर्वकडून आपल्याला अपेक्षित नाही असंही होत असेल का? म्हणजे ते लाईक
असं झालंय?
नाही नाही.
नाही, आमचा प्रश्न आहे, सरांचा प्रश्न आहे असा.
नाही, काय होतं, प्रत्येकाच्या लाईक्स आणि व्ह्यूज वरनं ते लक्षात येतं की it's okay अथर्वचा आहे म्हणून पाहिलं जातं, म्हणजे चार चांगल्या बनवून दोन खपवले जातात ते सामोशांसारखं असं.
शिवी.
नाही, आता काय आहे की मला माहीत नसतं कुठलं चालणार आहे, ते जर माहीत असतं तर मी दुसऱ्या टाकल्याच नसत्या. पण आता जे आपण टाकू ते किती लोकांना आवडतंय किंवा कुठलं आवडतंय नाही आवडत ते आपल्या हातात नाही. त्यामुळे रोज करत राहायचं, आवडलं तर चांगलं, नाही आवडलं तर उद्या नवीन.
साधारणपणे रोज तुम्ही किती शूट करता, किती?
शक्यतो एकच करतो रोज शूट, कारण का ते विचार करून शूट करून एडिट करण्यात आणि पोस्ट करण्यात तो अख्खा दिवस जातो, त्यामुळे शक्यतो एक करतो रोज.
आजकाल फॅमिली रील्स म्हणजे वाईफ संग येतात, त्या कशा क्रिएट करता तुम्ही तुमच्या?
फॅमिली रील्स म्हणजे बायकोसोबत येतात ते खरं तर रिअल आहे, ते फक्त रीलमध्ये मी शूट करतो, बाकी त्याच्यात काही वेगळं करत नाही. पण आता काय घरीच आहे, मग तो तेवढा कॉन्टेंट सगळ्यात जास्ती तिथंच मिळतो की नवरा बायकोचं भांडण ते नॉर्मल होतच असतं, मग ते फक्त मी कॅमेरासमोर उतरवतो.
एखाद्या दुकानात रील करताना त्यांच्याशी तुम्ही आधी काही कॉन्टॅक्ट करता की जाऊन एकदम शूट करता?
दुकानात वगैरे करताना शक्यतो असंच बघतो की जे ओळखीचं दुकान असेल किंवा काय, मग तिथं सोपं जातं करायला. किंवा आता असंही होतं की बाबा हां तुम्ही आमच्या दुकानात करा, त्यामुळे आता जरा सोपं झालंय, त्यामुळे तिथं तसं सहसा असा काही प्रॉब्लेम नाही.
लोक तुम्हाला म्हणजे काही ठिकाणी प्रमोट केलं त्यांचे जे नाही नाही हां.
म्हणजे तुम्ही ॲडव्हर्टाईज म्हणताय का? नुसतं नॉर्मल रील? हा नाही, नॉर्मल रील करताना आपल्याला जे सोयीस्कर आहे, घराजवळ जे आहे तिथं जाऊन करतो.
कॉलेज
तुला या सगळ्याची आवड कशी निर्माण झाली आणि करिअर याच्यात होईल असं तुला कधी वाटलं, म्हणजे केव्हापासून, जरा सांग ना तुझा प्रवास.
आवड निर्माण तर म्हणजे मी आणि माझा मित्र जो आहे पवन वाघुलकर, तो माझ्या व्हिडिओमध्ये असतो. त्याचं माझ्या घराखाली केकचं दुकान होतं, तिथं आम्ही ते शूट करायचो. पण तेव्हा हे माध्यमच नव्हतं कुठं पोस्ट करण्याचं आणि हे करण्याचं, त्यामुळे आम्ही आमच्यातच त्या व्हिडिओ ठेवल्या होत्या. मग नंतर ते जसं माध्यम आलं तसं आम्ही टाकत गेलो आणि मग ते हळूहळू ते माध्यमच स्ट्रॉंग होत गेलं आणि मग आम्हालाही त्याच्यावर वाव मिळाला जास्ती. पण असं कधी डोक्यात नक्कीच नव्हतं की ह्याच्यात काहीतरी होईल किंवा काय आहे. ते आवड म्हणून करत होतो, मजा म्हणून, पण ते आता चांगलं झालंय.
माझ्या म्हणून सगळं सुरुवातीला केलं तेव्हा उत्पन्न नव्हतं, ठीक आहे, भविष्यात उत्पन्न मिळेल असं काय नाही. तर घरचे कधी म्हणले नाही का कामधंदा बघ वगैरे?
नाही म्हणले ते, पण <laughs> तेव्हा मी काय म्हणतात त्याला की त्यांचं असं हे नव्हतं की नाही नाही तू आता हे नकोच करू आणि तू हेच करायला पाहिजे, असं काही नव्हतं. पण हा पहिल्यांदा वाटलंच असेल की काय काय करतोय, पण असं काही ती थोपावलं नाही त्यांनी की हेच करायला पाहिजे तू किंवा हे नाही करायचं. त्यामुळे ते करत गेलो आणि नशीब ते नाही झालं, नाहीतर मला कुठेतरी कामाला लागलो असतो. <laughs>
साहेब, तुम्ही तुम्ही ह्या रील्स केव्हा केव्हा
मी रील्स हा प्रकारच दोन हजार वीसच्या नंतर आलाय, पण मी त्याच्या आधीपासून व्हिडिओ करायचो दोन हजार सतरा अठरा सालापासून यूट्यूबवर, पण तेव्हा काहीच नव्हतं, म्हणजे तेवढं स्ट्रॉंग पण नव्हतं, त्यामुळे ते मी माझ्या ह्याच्यासाठीच टाकायचो. पण रील्स आणि ह्या नंतर प्रकार सुरू झाला, पण मी व्हिडिओ दोन हजार सतरा अठरापासून करतो.
रा-
त्याच्यात गेल्या चार वर्षात काही फरक पडला का? म्हणजे कोविडच्या काळामधले केल्या जाणारे रील्स आणि आत्ताचे रील्स आणि एकूण ऑडियन्सचा त्याला रिस्पॉन्स कसा असतो अशा पद्धतीने, किंवा त्यांच्याकडनं काही मागणी होते का की बाबा ह्याच्यावर करा वगैरे असं काय आहे?
आता तर इतकं स्ट्रॉंग झालं की आता त्याच्यावरच बऱ्याच गोष्टी ठरतात, म्हणजे फिल्मचं प्रमोशनपासून पॉलिटिक्स आणि या सगळ्या गोष्टीच त्या सोशल मीडियावर आलेत. आणि हा चार चार वर्षापूर्वी तसं नव्हतं, तेव्हा कोविडमध्ये सगळे टाइमपास म्हणून ते वापरायचे सोशल मीडिया. आता म्हणजे त्याच्यावरच सगळ्यांचं ठरलेलं असतं. किंवा आता आम्ही ॲक्टर्स ॲक्ट्रेस बघतो, त्यांचं म्हणजे पहिलं हे असतं की प्रमोशन करायचं तर ह्यांच्या ह्यांच्याकडूनच करायचं, म्हणजे सोशल मीडियाच्या लोकांकडून, जे की आधी नव्हतं. आधी ते आधी मला जे अनुभव आले ते असे होते की हां ठीक आहे, पण आता उलट असतं की नाही नाही आम्हाला तुम्ही पाहिजे, तुमची वेळेनुसार आम्ही येतो, त्यामुळे एवढा तो फरक जाणवतोय आता.
म्हणजे कोविड
अ, बरेच जण आता लाईक्स जास्त मिळावे याच्यासाठी स्टंटबाजीचे व्हिडिओ करतात किंवा तशा प्रकारचे रील्स करतात, तर ते कितपत अ, म्हणजे परिणामकारक ठरतात किंवा किती अ, त्यांना तुम्ही संदेश देऊ शकता?
योग्य आहे?
नाही, मी त्या तेव्हा पण एकदा जे आत्ता झालं होतं ते मध्ये एकदा, तेव्हा पण मी बोललो होतो की ते काय करून खरं तर फायदा नाही, म्हणजे लोक त्यांना नावच ठेवणार आहेत, त्याच्यातनं काही होणार तर नाही. आणि ते लाईक्स अँड डिसलाईक्सवर खरं सांगू का की काहीच उपयोग होत नाही. आत्ता पण असे बरेच जण आहेत, बरेच क्रिएटर्स आहेत की त्यांना लाखोत लाईक येतात, पण त्यांचा इम्पॅक्ट किती आहे किंवा त्यांना लोक किती ॲक्सेप्ट करतायत ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी ठरतात. त्यामुळे एखादी रील जर का त्या इंस्टाग्रामच्या अल्गोरिदममध्ये सुटली तर तुम्हाला कदाचित लाईक येतील, एक लाख लाईक पण येतील, पण नंतर ते कोण तुम्हाला ओळखत पण नाही. त्यामुळे ते आत्ता जे करायला जातात की हां थोडीशी पब्लिसिटी मिळेल त्याच्यासाठीच ते करतायत, पण त्याचा फायदा काहीच नाही आहे. म्हणजे
अ, बऱ्याच वेळा तुमच्या रील्समध्ये बोलण्यापेक्षा एक्सप्रेशन्सवर पण भर असतो, तर ते एक्सप्रेशनसाठी काय वेगळं ट्रेनिंग घेतलं का? अ,
नाही, ट्रेनिंग काही नाही, म्हणजे बोलणं सुचलं नाही की एक्सप्रेशन असे <laughs> कधी कधी काय सुचत नाही, मग काहीतरी आता चेहरा वगैरे हलवा आणि झालं काम माझं.
या सगळ्या छोट्या छोट्या रील्समध्ये पण काय आपण बघतो ना, कंटेंट सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर त्याच्यासाठी म्हणून काही थोडा अभ्यास किंवा त्या सगळ्या ह्यांनी किंवा निरीक्षण वगैरे असं काही असतं?
वाचन वगैरे.
हां, म्हणजे निरीक्षणच मेन, की आता म्हणजे तसं माझं फार वाचन वगैरे काही असं नाही आहे, म्हणजे ऐकतो मी खूप गोष्टी पण वाचणं फार कमी आहे. पण आसपास जे होते त्याच्यावरूनच काहीतरी एखादं सुचतं, म्हणजे एखादी काही कोणी काहीतरी बोलून गेलं किंवा काय. एक मी मध्ये आत्ता एक कॅरेक्टर केलं होतं की ते जरा ढोंगीपणाचा आव करून बोलणारा माणूस असतो एक, की नाटकं करून बोलणारा, तर तो मी पाहिलं होता असं एकदा मला तो दिसला म्हणजे आमच्या इथे रील करताना की तो दाखवत होता की तो खूप चांगला आहे, पण तो कळत होतं त्याच्या बोलण्यातून. तर असं काहीतरी एखादं मिळालं की मग ते सुचतं.
असे इतर रील स्टार बरोबर कंपॅरिझन होतं ना, असं त्याचे फॉलोअर्स तुला काहीतरी बोलतायत किंवा असं काय होतं का असं?
शक्यतो नाही होत, म्हणजे असं अजून तरी एवढं झालं नाही असं की त्याचे फॉलोअर्स किंवा कोणी असं, म्हणजे आपल्या इथे पुण्यात क्रिएटर्स फार कमी आहेत त्यामुळे, आणि नाही, आणि पुणे मुंबईच्या लोकांचं आधी व्हायचं पण आता नाही होत.
नाही, म्हणजे आता वसंत मोरे ते पण एक तशा पद्धतीने <laughs> रील स्टारच आहेत. ते सोशल मीडियामध्ये सोशल
हो का? अच्छा.
तुम्ही पाहिले रील ती?
मीडियामध्ये जास्त आहेत. तुझ्या त्या पुणेकरांच्या चेष्टेवरती त्यांनी जी रिॲक्शन दिली, तर तुला पहिल्यांदा काय वाटलं असं?
नाही, मला वाटलं काहीच नाही, कारण ते रोज रिॲक्शन येत असतात आणि तो प्रत्येकाचा मुद्दा आहे की त्याला ते आवडेल न आवडेल, त्यामुळे असं फार म्हणजे काय म्हणतात त्याला, माझ्या प्रत्येक व्हिडिओवर अशा कोण ना कोणतरी कमेंट करतं, त्यामुळे मला असं काही त्या कमेंट रिलेटेड असं काही फार वाटलं नाही किंवा मी असं विचार असा केला नाही आहे.
या या क्षेत्रात आता असे हजारो प्रोफेशनल आहेत तुझ्यासारखे, वेगवेगळ्या भाषेत असतील.
वसंत मोरेंचा विचारच केला नाही.
आपलं वेगळेपण टिकवून ठेवण्यासाठी काय करतो किंवा काय केलं पाहिजे प्रत्येकाने प्रोफेशनलनी?
वेगळेपण म्हणजे तेच की सारखं जे आत्ता काय चालू आहे, म्हणजे काय गोष्टी आसपास चालू आहेत त्यावरच भाष्य करणं. म्हणजे आता समजा एखादा सामाजिक विषय मी मांडला तर काही काही लोकं आधी म्हणायची की तुम्ही हा विषय का मांडताय, पण आता उलट लोकं म्हणतात की नाही नाही ह्याच्यावर तुम्ही व्हिडिओ केली पाहिजे, या गोष्टींवर तुम्ही व्हिडिओ करा. तर कारण का ते बाकीचं कोण करत नाही आत्ता. मग त्याच्यावरनं ते तुम्ही मगाशी म्हणलात की दोन क्रिएटरमध्ये, मग आता त्या लोकांना लोकं म्हणतात की हा करतोय मग तुम्ही का नाही करत. त्यामुळे आता ते हळूहळू बदलतं. त्यामुळे वेगळेपण म्हणजे, आणि ते काय मी ठरवून नाही केलं, ते मला वाटलं की हा मुद्दा पाहिजे म्हणून मी ते केलं, पण ते आता माझ्या बाजूने थोडं चाललंय.